अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघा शुक्रवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शुक्रवारी करावयाचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर शुक्रवारचा जो दिवस आहे तो माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. या दिवशी आपल्या घराची आर्थिक भरभराट होण्यासाठी, घरातील दारिद्र्याचा नाश करण्यासाठी, घरामध्ये असणारी जी काही गरिबी असेल ती कुठेतरी कमी करण्यासाठी आणि घरात पैशांची आवक वाढवण्यासाठी तुम्ही जे जे उपाय कराल ते सगळेच उपाय हे अत्यंत प्रभावी असतात. बघा, शुक्रवारचा दिवस हा आपल्या घरामध्ये सकारात्मकता आणण्यासाठी, लक्ष्मीची प्राप्ती करण्यासाठी जितका महत्त्वाचा असतो तितकाच महत्त्वाचा हा दिवस आपल्या घरातील लक अवलक्ष्मीचा नाश करण्यासाठी आणि घरातील नकारात्मकता बाहेर काढण्यासाठी असतो. कारण जेव्हा घरामध्ये नकारात्मकता खूप जास्त प्रमाणात असते, घरामध्ये अवलक्ष्मीचा वास हा खूप जास्त असतो, तेव्हा आपल्या घराकडे कितीही प्रयत्न केले, कितीही सेवा केल्या, कितीही कष्ट केले तरी लक्ष्मी प्रसन्न नसते. कारण घरामध्ये अवलक्ष्मी आणि नकारात्मकता ही खूप जास्त असते. जेव्हा तुमच्या घरात घराच्या बाहेर अवलक्ष्मी जाणार, जेव्हा तुमच्या घरातून बाहेर नकारात्मकता जाणार, घराची बांध खुली होणार, जेव्हा घरात सकारात्मकता येणार तेव्हाच घरात लक्ष्मीची प्राप्ती होणार. बऱ्याच वेळा कमेंट्स असतात की ताई आम्ही खूप प्रयत्न करतोय, खूप कष्ट करतोय, मेहनत करतोय, सेवा पूजा आराधना सगळं काही करतोय, पण तरीही आमच्या घरामध्ये लक्ष्मी प्रसन्न होत नाहीये. आम्ही कितीही काम आणि कष्ट केले तरी आमच्या हातात तोंडाशी आलेला घास निसटून जातोय. काम नव्याण्णव टक्क्यापर्यंत होतं पण ते काम मागल्या वेळा फिर परत फिरून जातं. आम्ही काय सेवा कराव्या? आत्ताच्या व्हिडिओमध्ये मी एक सेवा सांगणार आहे जी शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला करायची आहे. शुक्रवारच्या दिवशी घरामध्ये कापरासोबत या काही वस्तू जळायच्या आहेत, ज्या वस्तूंचा धूर घरात झाल्याने तुमच्या घरामध्ये असणारी नकारात्मकता घराच्या बाहेर जाईल आणि याच धुराने तुमच्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होईल. बघा, या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असणाऱ्या आणि अवलक्ष्मीचा नाश करणाऱ्या या काही वस्तू जर तुम्ही शुक्रवारच्या दिवशी आपल्या घरामध्ये जाळल्या तर त्याचा सकारात्मक परिणाम तुमच्यावरती आणि तुमच्या घरामध्ये दिसून येईल. उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे जो खास शुक्रवारी करायचा आहे. तर काय उपाय आहे, कुठल्या वस्तू आपल्याला जाळायच्या आहेत, हे सगळं काही पुढे मी तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला शुक्रवारी सायंकाळी म्हणजे साडेपाच ते साडेसहा किंवा साडेपाच ते साडेआठच्या दरम्यान ही सेवा किंवा हा उपाय करायचा आहे. यासाठी आपल्याला आवश्यक असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्यापैकी पहिली गोष्ट मातीचं भांडं. बघा, माता लक्ष्मीला प्रसन्न करणाऱ्या जर आपण काही गोष्टी करत असतो तर सहसा त्या मातीच्या भांड्यात, सुगडात, मातीच्या दिव्यात करत असतो. आता आपल्याला या गोष्टीसाठी मातीचं भांडं, प्लेट, मोठं असं खोलगट भांडं किंवा ज्यात तुम्ही नेहमी कापूर जळता ते भांडं घेतलं तरीही चालेल. मातीची छोटी पंटी घेतली तरीही चालेल. यामध्ये सगळ्यात अगोदर सुरुवातीला तुम्हाला चार पाच कापराच्या वड्या घालायच्या आहेत. त्याच्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला दोन अख्खे तमालपत्र ठेवायचे आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये पिवळी मोहरी घालायची. ही पिवळी मोहरी सगळ्यात अगोदर उजव्या हातात घ्यायची, माता लक्ष्मीचा जप करायचा, घरातल्या चारही कोपऱ्यांना स्पर्श करायची, स्वतःवरून ती अशा पद्धतीने सात वेळा उतरवायची आणि त्याच्यानंतर ही पिवळी मोहरी त्या पंटीमध्ये किंवा ते जे मातीचं भांडं घेतलेलं आहे त्याच्यामध्ये सोडायची. इतकं करून झालं की त्याच्यानंतर देवघराच्या समोर बसायचं. आपलं जे देवघर असेल त्या देवघराच्या समोर बसायचं आणि समोर बसून सात लवंगा घ्यायच्या, मोजून अख्ख्या व्यवस्थित फुलवाल्या सात लवंगा घ्यायच्या. त्यातील एक लवंग उजव्या हातात घ्यायचं, हाताची मूठ बंद करायची, माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं, इच्छित मनोकामना व्यक्त करायची, माता लक्ष्मीला घरात सकारात्मकता आणण्यासाठी आणि घरातील दारिद्र्याचा नाश करण्यासाठी विनंती करायची. बघा, लवंग हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, ज्याच्या सुगंधाने माता लक्ष्मी त्या क्षणी प्रसन्न असते. जेव्हा तुम्ही हे लवंग अभिमंत्रित करून तुम्ही जेव्हा ते प्रज्वलित कराल त्याच्या सुवासाने माता लक्ष्मी तुमच्याकडे धावत येईल. लवंग ही बाधांचा, नकारात्मकतेचा नाश करण्यासाठी तितकीच महत्त्वाची असते आणि लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठीही तितकीच महत्त्वाची असते. ठीक आहे. एक एक करत तुम्हाला याच्या सात लवंगा घेतलेल्या आहेत, या एक एक करत तुम्हाला त्या मातीच्या भांड्यामध्ये किंवा जे कुठलं भांडं तुम्ही घेतलेलं आहे त्याच्यामध्ये घालायचे आहे. त्याच्यानंतर हे सगळं त्या मातीच्या भांड्यामध्ये घातल्यानंतर म्हणजे लवंग, कापूर, पिवळी मोहरी हे आणि तेजपत्ता हे सगळं त्याच्यामध्ये घातल्यानंतर हे प्रज्वलित करायचं म्हणजे पेटवायचं. जसं हे पेटायला सुरुवात होईल, जसं हे प्रज्वलित व्हायला लागेल तसे याच्यामध्ये तुम्हाला चार गुळाचे खडे टाकायचे. बघा, छोटा छोटा असणारा गुळ, खूप मोठा घ्यायचा नाही, अगदी छोट्या गुळाच्या गुळ्या ज्याला म्हणतात हे सॉरी ह्या गुळाच्या ज्या गुळ्या आहेत ह्या सात गुळ्या घ्या. तुम्ही चार घेतल्यात तरीही चालतील, सात घेतल्यात तरी चालतील, अकरा घेतल्यात तरी चालतील किंवा एकवीस घेतल्यात तरी चालेल. आता जेव्हा मी नेहमी करते तेव्हा मी सात गुळ्या घेते, तर तुम्ही सात छोटे छोटे ज्याला गुळाचे खडे म्हणतो हे सात खडे घ्यायचे आहेत. यामध्ये एक गुळाचा खडा टाकायचा, जसं हे पेटायला सुरुवात होईल तसं याच्यामध्ये हा छोटासा गुळाचा खडा टाकायचा. माता लक्ष्मीचं स्मरण करायचं, ओम ह्रीम श्रीम लक्ष्मी नमः किंवा माता लक्ष्मीचे अष्टक म्हणू शकता, श्रीसूक्त म्हणू शकता, कनकधारा स्तोत्र म्हणू शकता, जे स्तोत्र माता लक्ष्मीचं येत असेल ते म्हणायचं.
म्हणत असताना संपूर्ण घरभर हे फिरवायचे. पुन्हा दुसरा खडा टाकायचा, तिसरा, चौथा, पाचवा, सातवा, असं संपूर्ण सात गुळाचे जे खडे असतात छोटे छोटे हे त्याच्यामध्ये प्रज्वलित करायचे, पेटवायचे. जसं यातून आग पडायला लागेल, जसं यातून धूर व्हायला लागेल, त्या क्षणात तुमच्या घरात असणारी नकारात्मकता, वाईट शक्ती, बाधा सगळं घराच्या बाहेर पडायला लागेल. जेव्हा तुम्ही मोठे मोठे होम हवन बघता त्याच्यामध्ये आवर्जून गुळाचं अर्चन केलं जातं. गुळ हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. नैवेद्य स्वरूप असेल, तिला अर्पण करायचं असेल, तिला अर्चन करायचं असेल तर गुळ जे आहे हे माता लक्ष्मीच्या सेवेत आवर्जून वापरलं जातं. ठीक आहे. जेव्हा तुम्ही गुळाचे खडे, गुळाचे गुळे जेव्हा याच्यामध्ये टाकाल त्याच्या वासाने माता लक्ष्मी तुमच्याकडे प्रसन्न होईल आणि घरात असणारी अवलक्ष्मी घराच्या बाहेर निघून जाईल. वर्षातून खरं तर एकदा तरी घरात होम हवन झालं पाहिजे. आता बराच वेळा आपल्याकडे नाही होत, आपल्याला माहिती नसतं. जेव्हा तुम्ही याच्यामध्ये गूळ घालाल ना तेव्हा ते होमाचं आणि हवनाचं जे पुण्य असतं किंवा जे घराला ते त्याने जे लाभतं ते तुम्हाला संपूर्ण लाभून जाईल, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये भूत प्रेत बाधा जे काही असेल ते घराच्या बाहेर निघून जाईल आणि घरामध्ये लक्ष्मीची प्राप्ती होईल. ठीक आहे. हे संपूर्ण घरभर पसरवायचं आहे. संपूर्ण घर तुम्हाला चोवीस तासांच्या आत पवित्र जाणवेल, घरातील वातावरण शांत होईल, घर सुगंधित वाटायला लागेल, घर बांधमुक्त होईल. जेव्हा याची राख होईल, हे राख घराच्या बाहेर एखादं झाड असेल किंवा काही मोकळी जागा असेल तर तिथे टाकून द्या. घरामध्ये येण्यापूर्वी स्वच्छ हातपाय धुवा आणि त्याच्यानंतर तुमची जी काही कामं असतील ते तुम्ही करू शकता. अत्यंत साधा सोपा लक्ष्मीला प्रसन्न करणारा आणि लक्ष्मीचा नाश करणारा उपाय आहे. कुठल्याही शुक्रवारी हा उपाय करायचा आहे. तुम्ही प्रत्येक शुक्रवारी करा, एक शुक्रवार, तीन शुक्रवार, सात शुक्रवार, एकवीस शुक्रवार, शुक्रवार, अकरा शुक्रवार, तुम्हाला जेवढे शुक्रवार हा उपाय करायचा आहे तेवढे शुक्रवार करा. पण मी तुम्हाला एवढं खात्रीने सांगते, तीन शुक्रवारांच्या आत खूपच जास्त घरामध्ये जर त्रास असेल खूपच जास्त, तर तीन शुक्रवारांच्या आत तुमचा सगळा त्रास समाप्त होईल. तर अत्यंत साधा सोपा उपाय कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.